जरांगे पाटील आता शरद पवार यांचे पट्टशिष्य शोभायला लागलेले आहेत. जरांगे पाटील सातत्याने फडणवीस यांच्यावर आरोप करतात, या अगोदरही करत होते, पण फडणवीस यांच्या लोकप्रियतेवर त्याचा कोणताही परिणाम झाला नाही. नुकताच एक ओपिनियन पोल आला आणि त्या ओपिनियन पोलमध्ये देखील सगळ्यात जास्त लोकांनी devendrafadnavis हे मुख्यमंत्री हवेत असा कौल दिला आणि त्यामुळे जरांगे पाटील यांनी आता वेगळी शक्कल लढवली आहे. जरांगे पाटील फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतायत. इतकंच नाही मित्रांनो, तर फडणवीस आणि sambhajibhideguruji यांच्यामध्येही वाद लावण्याचा प्रयत्न जरांगे पाटील यांनी केला. असेच प्रयत्न शरद पवार सातत्याने करत आलेले आहेत आणि त्यामुळे मी हे विधान केलं की जरांगे पाटील हे शरद पवारांचे पट्टशिष्य शोभायला लागलेले आहेत. नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, जरांगे पाटील हे मागच्या काही दिवसांपासून खूपच अस्वस्थ झालेले आहेत. जसे त्यांचे आका शरद पवार हे अस्वस्थ दिसतायत, तसेच जरांगे पाटील हेही अस्वस्थ दिसतायत. जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलनाचं हत्यार हाती घेतलं आणि त्या हत्यारा हत्याराने प्रामुख्याने devendrafadnavis यांच्यावर वार करायला सुरुवात केली. उद्देश काय होता, तर मराठ्यांना आरक्षण मिळवायचं, मिळा-, मिळालं पाहिजे म्हणून. पण जरांगे पाटील यांचं आंदोलन हे त्या दृष्टीने उभंच राहिलं नव्हतं. त्यांना केवळ आणि केवळ devendrafadnavis यांना लक्ष्य करायचं होतं आणि त्यामुळे जरांगे पाटील हे त्या दृष्टीनेच कार्यरत राहिले. अगदी पहिल्या दिवसापासून जरांगे पाटील हे फडणवीस यांना लक्ष्य करतायत आणि हे लपून राहिलेलं नाही. सुरुवातीला अनेक ऐकणाऱ्यांनी, बघणाऱ्यांनी असा विचार केला की असेल आंदोलनाचा भाग असेल, पण नंतर कळलं की सातत्याने जरांगे हे फडणवीस यांनाच का लक्ष्य करतायत. पुन्हा फडणवीस हे काही राज्याचे मुख्यमंत्री नाही आहेत मित्रांनो, ते उपमुख्यमंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री वेगळे आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या हाती असतं आरक्षण देण्याचं. पण जरांगे हे एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलत नाहीत, ते केवळ आणि केवळ फडणवीस यांना लक्ष्य करतात. आणि इकडे ही खरी गंमत आहे मित्रांनो, राज्यामध्ये इतके मुख्यमंत्री झाले पण त्यापैकी कोणीही मराठ्यांना आरक्षण देण्याची भूमिका घेतली नाही किंवा त्यानुसार कृतीही केली नाही. devendrafadnavis हे पहिले मुख्यमंत्री की ज्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं आणि केवळ दिलं नाही तर ते हायकोर्टातही टिकवून दाखवलं.
त्या अगोदर इतके मुख्यमंत्री झाले पण त्यांनी मराठा आरक्षणाबाबत ब्रही काढला नाही. जरांगेंनी ते सगळं बघितलंय, त्यांना ते सगळं कळतंय. फडणवीस यांनी मराठा आरक्षणाबाबत कृती केली, मराठ्यांना आरक्षण मिळवून दिलं. सुप्रीम कोर्टात मविआ सरकारला ते आरक्षण टिकवता आलं नाही. पण हेच जरांगे ज्या वेळेस केवळ आणि केवळ devendrafadnavis यांच्या मागे लागतात त्यावेळेस जरांगे यांचा हेतू काय आहे हे तो कळतो, तो समजतो आणि तिथे खरी म्हणजे गोम आहे. कारण जरांगेंना केवळ आणि केवळ फडणवीस यांना लक्ष्य करायचं आहे आणि त्यातही फडणवीस यांचं ब्राह्मणत्व लक्ष्य करायचंय आणि त्या दृष्टीने जरांगे पाटील बोलत असतात, बामणी कावा वगैरे काही काही शब्द वापरत असतात. खरं म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जो जी आर निघाला त्या जी आर मुळे मराठ्यांचं वाटोळं झालं आणि हे मराठ्यांचं वाटोळं कोणी केलं तर sharadpawar यांनी केलं. जरांगे यांनी त्या बाबत एक शब्द वापरला की मराठ्यांचं वा वाटोळं पवारांनी केलं हे सगळ्यांना माहिती आहे, एवढंच ते म्हणाले. पण तेच उगाळत बसायचं का अशी मकलाशीही त्यांनी केली. पण पवारांबद्दल काहीही बोलत नाहीयेत हे लक्षात घ्या. त्यानंतर ते एक शब्दही बोलले नाहीत, कारण जरांगे यांचं हे जे सगळं आंदोलन आहे याला शरद पवारांची फूस आहे असं जरांगे यांच्या सहकाऱ्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे जरांगे हे नेमके कोणासाठी आंदोलन करतायत हे लपून राहिलेलं नाही. लोकसभा निवडणूक जवळ आली तर जरांगेंचं आंदोलन तीव्र झालं. आता विधानसभा निवडणूक जवळ आली, पुन्हा जरांगेंचं आंदोलन तीव्र होत आहे. जरांगेंनी निवडणूक लढवा असं आवाहन थेट प्रकाश आंबेडकरांनी केलं तर जरांगे म्हणतायत की आम्हाला निवडणूक लढवायची नाही. आहे की नाही गंमत? एकंदरीत काय तर जरांगेंचं आंदोलन हे पॉलिटिकली मोटिवेट आंदोलन आहे, हे आता लपून राहिलेलं नाहीये. ते केवळ आणि केवळ devendrafadnavis आणि तेही devendrafadnavis हे ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना लक्ष्य करण्यासाठी हे आंदोलन होत आहे. जरांगेंनी दोन दिवसांपूर्वी एक वक्तव्य केलं की एकनाथ शिंदे यांना सगळं काही द्यायचं होतं, मग सगळे सोयरे असेल किंवा आरक्षण असेल, पण devendrafadnavis ते होऊ देत नाहीत असा जरांगेंनी आरोप केला. मंडळी लक्षात घ्या, जरांगे हे शरद पवारांचे पट्टशिष्य का झाले हे त्याचं पहिलं उदाहरण आहे. आता कोणी लहान मुलगाही सांगेल, जर एखाद्या एखाद्या गोष्टीबाबत निर्णय घ्यायचा असेल, राज्यात एखाद्या गोष्टीचा निर्णय घ्यायचा असेल तर तो निर्णय प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री घेतात.
तिथे उपमुख्यमंत्र्यांचा कोणताही रोल नसतो. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत आणि पुन्हा एकनाथ शिंदे हे सज्ञान आहेत आणि ते आपला आपल्या बुद्धीने सारासार विचार करून निर्णय घेऊ शकतात. असं असताना जरांगे मात्र बोलतायत काय की एकनाथ शिंदेना करायचं होतं पण फडणवीस करू देत नाही. थोडक्यात काय तर एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये भांडणं लावण्याचं काम जरांगे यांनी या एका विधानाने केलेलं आहे. फडणवीस यांची लोकप्रियता कमी होत नाही, आपण इतके बडबडतो, इतके आरोप करतो, पण फडणवीस यांची लोकप्रियता काही कमी होत नाही. म्हटल्यावर आता फडणवीस यांच्या सोबत जे जे आहेत त्यांना फडणवीस यांच्यापासून लांब करण्याचा डाव जरांगे खेळतात. जरांगे तो डाव आता खेळायला लागलेले आहेत आणि तो डाव खेळताना त्यांच्या डोक्यात काय असू शकतं तर शिवसेना म्हणजे शिंदेची शिवसेना आणि भाजप यांच्या कार्यकर्त्यांमध्ये वितुष्टता निर्माण व्हायला पाहिजे, हे जरांगे पाटील करतात. काही दिवसांपूर्वी मित्रांनो शिवप्रतिष्ठानचे संस्थापक sambhajibhideguruji यांनी एक विधान केलं. त्यांनी मराठ्यांना त्यांचं स्वत्व दाखवून दिलं. आरक्षण काय मागताय तुम्ही, तर देश चालवणारी जमात आहात, असं भिडे गुरुजी म्हणाले. खरं बघायला गेलं तर त्या भिडे गुरुजी यांच्या एकंदरीत कार्य, त्यांनी आतापर्यंत केलेलं कार्य आणि त्यांचं विधान यात मला तरी काही आक्षेपार्ह आढळलं नाही. कारण भिडे गुरुजी हे संभाजी शिवाजी जगतात आणि इतकंच नाही तर लाखो तरुणांना त्यांनी संभाजी शिवाजी जगायला शिकवले आणि त्या अर्थाने तो जो ती जी मानसिकता आहे त्या मानसिकतेतून भिडे गुरुजी म्हणाले. झालं, लगेच जरांगेंनी काय काढलं की संभाजी भिडे यांचा आम्हाला पाठिंबा होता मराठा आरक्षणाला, आजही आहे, कुठे नाही आहे म्हणाले ते. मराठा आरक्षणाला पाठिंबा नाही असं म्हणाला नाही, पाठिंबा होता पण फडणवीस यांनी त्यांच्यावर दबाव आणला. झालं, म्हणजे भिडे गुरुजींचे कार्यकर्ते आणि भाजप यांच्यामध्ये वितुष्टता निर्माण करण्याचं काम कोण करतंय आता? जरांगे करताय. मंडळी, ही हेच जरांगे यांचे गुरु sharadpawar महाराष्ट्रात करत आलेले. त्यांनी जाती जातीमध्ये भांडणं लावली तसा आरोप होतोय. इतकंच नाही मित्रांनो, तर अनेक मित्रांनाही तोडलं असंही म्हटलं जातं. आणि नेमकी तीच नीती जरांगे पाटील अवलंबतायत आणि हे महाराष्ट्राच्या दृष्टीने फार हानिकारक आहे, फार हानिकारक आहे मित्रांनो. अगदी अटीतटीवर आलेले आहेत जरांगे पाटील, कारण त्यांना कळतंय की devendrafadanavis हे पुन्हा एकदा महाराष्ट्रात सत्तेत असणार आहे. आणि केवळ जरांगे पाटील नाही तर शरद पवारांना हे देखील हे उमजलेलं आहे आणि त्यामुळे जरांगेंना चावी देण्याचं काम तर ते करत नसतील. मंडळी, जे प्रत्यक्ष दिसतं मागच्या दोन चार दिवसात जरांगे पाटील यांची जी विधानं आली आहेत त्यावरून हेच प्रतीत होत आहे. अर्थात देवेंद्र फडणवीसही कच्च्या गुरुचे चेले नाही आहेत. त्यांनी सरळ सांगून टाकलं की माझ्याकडे अधिकार नाहीत, मी नेहमी मुख्यमंत्री शिंदे यांच्या पाठीशी उभा असतो, ते जो काही निर्णय घेतील तो आम्ही मान्य करतो. पण हे सगळं जरांगे पाटील यांना कळत असलं तरी ते वळणार नाही, कारण एकच आहे, देवेंद्र फडणवीस यांची जात ब्राह्मण आहे. हो मित्रांनो, जे स्वतःला शाहू फुले आंबेडकरांचे वारसा मानतात तेच महाराष्ट्रात जातीयवाद करतात, हे आता लपून राहिलेलं नाहीये आणि तेच पुढे आलेलं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.